नमामि भक्तवत्सलं कृपालुशीलकोमलं भजामि ते पदाम्बुजम् अकामिनां स्वधामदम्। निगमश्यामसुन्दरं भवाम्बुनाथमन्दरं प्रफुल्लकञ्जलोचनं मदादिदोषमोचनम्। राम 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 राम।
जर राजा धार्मिक आचरणाचा आहे तर तो विष्णू स्वरूप आहे. आपण जितक्याही लोकांना पूजून राहिलो, ते छत्रपती शिवाजी महाराज असोत, भगवान श्री रामचंद्र प्रभू असोत, भगवान श्री कृष्णचंद्र परमात्मा असोत, भगवान बुद्ध असोत, महावीर असोत, हे सगळेच्या सगळे राजा आहेत. हे सगळेच्या सगळे आपण जे पूजल्या जाऊन राहिलेले लोक आहेत, ज्यांच्यावर आपण असं त्यांना श्रेय देतो की यांनी राष्ट्राचं संरक्षण केलं, धर्माचं संरक्षण केलं, आया बहिणींचं संरक्षण केलं, hindutva चं संरक्षण केलं, ते सगळेच्या सगळे राजा आहेत. मग संतांचा काही रोल नाही का विशेष? संत धर्म प्रचार प्रसार करतात, पण संरक्षणाची जेव्हा गोष्ट येईल तेव्हा तलवारच पाहिजे भाई. काही साधूंना जिवंत झालं, इंदिरा गांधींना मारून टाकले 6000 साधू संसद भवनासमोर, 5000 साधू मारून टाकले इंदिरा गांधी. पोलीस लोक जेव्हा मदरशांवर मस्जिदांवर रेड टाकतात तेव्हा तिथं तलवारीचे जखिरे सापडतात बाई, RDX सापडते, बंदुका सापडतात. मठांवर मंदिरांवर रेड टाका बरं काय सापडते? सोन्या चांदीचे छोटे छोटे त्रिशूळ सापडतील, ज्यांना भाजी कापल्या जात नाही. मुसलमानांचा स्पष्ट गजवा आहे, हिंदूचा प्लॅन आहे, त्यांना भारताला मुसलमान बनवून टाकायचा आहे, त्यांना जगालाच मुसलमान बनवायचा आहे. ख्रिश्चनांचा स्पष्ट प्लॅन आहे की त्यांना सगळ्या जगाला ख्रिश्चन बनवायचं आहे. पण आपण महा हरामखोर लोक, आपण ज्या लोकांना आपण मंदिरात जाऊ देत नाही, प्रेम देत नाही, त्यांनी तर ख्रिश्चन बनून राहिले ना. ख्रिश्चनिटीचा प्रचार प्रसाराचं पाप कोणाच्या डोक्षावर आहे? आमच्या डोक्षावर आहे. तुम्हाला जर हिंदू राष्ट्र पाहिजे बंधूंनो भगिनींनो, राजनीतीला पर्याय नाही. पण गणित असं आहे, आपल्याजवळ सायन्स, धर्म सायन्स असूनही हास्यास्पद गोष्ट अशी आहे की ज्यांच्याकडे सायन्सच नाही धर्माचं, ते मोठं 72 होरांच्या मागं पागल होऊन इतके संघटित आहेत महाराज. हा 132 फुटाची असते म्हणतात ते हूर, असं म्हणते. मग आता काय, 2014च्या आधीच्या सरकारने असा कायदा बनवलेला आहे की हिंदू लोकांना जर शाळेत भगवद्गीता शिकवली तर तो गुन्हा आहे. कुराण शिकवता येते, बायबल शिकवता येते.
गीता नाही शिकवतायत. कोण बनवला कायदा? राजानं. शरिया कानून लागू आहे केरळच्या एका गावात, तिथं भारतीय न्यायव्यवस्था चालत नाही, तिथं फौज बनली त्यांची. 2014च्या आधीच्या सरकारने करार केलेला आहे, 30,000 टन गाईचं मांस आम्ही लंडन ब्रिटनला देऊ म्हणून. तुम्ही किती गोरक्षाचे कानून आणा, जोपर्यंत हा करार तुटत नाही तोपर्यंत गाय मारणं बंद कशी काय होईल देशात? कोण तोडीन तो कायदा? कोण करणार? राजा. 4150 आमदार, 545 लोकसभा खासदार, 250 राज्यसभा खासदार, एकूण किती? 4945 लोक आहेत जे कायदे कानून बनवतात. दोन्ही सदन मिळून कायदे कानून नसतात. राज्याचे कायदे कानून हे विधानसभा वगैरे बनवतील इथले, केंद्राचे कानून ते दोन सदन मिळून बनवून राहिले. मी धर्ममंचावरून राजनीतीची गोष्ट का करून राहिलो भाई? उपाय नाही ना हो, राजनीतीला पर्याय नाही. तुम्हाला जर धर्मरक्षण पाहिजे, गोरक्षण पाहिजे, मंदिरांचे रक्षण पाहिजे तर राजाच करू शकते ते सरळ साठ. आता धर्म कोणी वाचवू शकेन तर राजा.
Om Kaali.